संभाजीराजेंच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वजण आपण काम करतोय, पण संभाजीराजेंच्या नेतृत्वामध्ये काम करत असताना संभाजीराजेंसारखा राजहंस आपल्या महाराष्ट्रातल्या राजकारणाच्या माध्यमातून पुढे येऊ पाहत असताना आपण स्वराज्य नावानं संघटना, स्वराज्य नावानं आपण पक्ष स्थापन केला. पण हा पक्ष स्थापन करत असताना बऱ्याचशा गोष्टींची अडचणी आल्या, त्याच्यावरती आपण आज या ठिकाणी सर्वजण एकत्रित बसलेलो होतो. त्यातून बऱ्याच जणांनी बऱ्याचशा गोष्टी आपल्याला सांगितल्या की कोणती कोणत्या गोष्टीची चर्चा आपण राजेच्या सोबत करायला पाहिजे. त्याच्यामध्ये आपण आंदोलनं केली पाहिजेत, आपण पदाधिकारी निवडली पाहिजेत, आपण गावोगावी जाऊन शाखा उद्घाटन आपण केली पाहिजेत. शाखा उद्घाटन करत असताना राजेंचं नाव गावागावामध्ये पर्यंत, घराघरापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपण स्वराज्याच्या माध्यमातून आपण सर्वजण केली पाहिजे. हा मुद्दा एक असताना स्वराज्याला कोणी अडचणीत आणलं, संभाजीराजेंसारख्या राजहंसावरती डाग कोणी, शिंतोडे कोणी टाकले, तुम्ही आम्ही सर्वजण मिळून आपलं भविष्य म्हणून आपण स्वराज्याला पाहत होतो. आपण संभाजीराजेंच्या बरोबर फिरत असताना मावळे म्हणून आपण फिरतो, पण राजकारणामध्ये प्रत्येकाला कोणाला ना कोणाला ग्रामपंचायत सदस्य व्हायचा आहे, नगरसेवक व्हायचा आहे, महापौर व्हायचा आहे, नगराध्यक्ष व्हायचा आहे, आमदार खासदार व्हायचा आहे. या उद्देशानं आपण सर्वजण मिळून छत्रपती संभाजीराजेंच्या मध्ये संघटनात्मक आपण सर्वांनी जबाबदारी वेगवेगळ्या पद्धतीचा घेतलेली असताना आपल्या सर्वांचं ताकद वापरून संभाजीराजेंची लोकप्रियता पाहून कुणीतरी संभाजीराजेंसारखी व्यक्ती महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ पाहतेय, संभाजीराजेंसारख्या शुद्ध चारित्र्याचा माणूस, शुद्ध चारित्र्याची व्यक्ती, छत्रपती शिवाजीराजांचा रक्ताचा आणि विचाराचा वारसदार कोणीतरी महाराष्ट्रामध्ये आपलं नाव करू पाहतोय, महाराष्ट्राच्या राजकारणाची समीकरणं बदलू पाहतोय, हे पाहत असताना हे ज्या वेळेला प्रस्थापितांच्या लक्षात आलं त्यावेळेला धनंजय जाधव नावाचा एक व्यक्ती संभाजीराजेंच्या सोबत प्लांट केला गेला, संभाजीराजेंच्या सोबत घुसवला गेला, असा आरोप सरळ सरळ तुमच्या आमच्या सर्वांचा आहे.
त्याचं कारण असं आहे, मगाशी आपल्या सहकार्यांनी म्हणाले की निवडणुकांच्या अगोदर स्वराज्याला आपल्याला बी टीम म्हणत होती भाजपची, बरोबर? आणि ही बी टीम म्हणत असताना सध्याच्या कालखंडामध्ये सुरू असलेला धनंजय जाधवचा कार्यक्रम बघत असताना ही माणसं गप्प राहिली आणि गप्प राहिल्यानंतर मग मात्र वेगवेगळ्या माध्यमातून गोळा केलेला पैसा ह्यांनी आता बाहेर काढायला सुरुवात केली, बरोबर? आणि बाहेर काढत असताना वेगवेगळे जो माणसाकडं कारच्या माध्यमातून फिरता येत नाही म्हणत होते, ज्या वेळेला छत्रपती संभाजीराजे या धनंजय जाधवांच्या घरी पहिल्यांदा गेले त्यावेळेला ह्यांचे भाड्याच्या घरामध्ये राहत असताना आणून संभाजीराजांना बसायची व्यवस्था केली. ही एकेकाळची धनंजय जाधवची परिस्थिती होती. तुम्ही म्हणाल एका माणसाला टार्गेट करतोय, टार्गेट नाही, ही व्यक्ती तुमच्या आमच्या स्वराज्याची प्रमुख आहे. यांना संभाजीराजे कॅप्टन म्हणत होते, बरोबर? आता आपणच म्हणलो, आपण संभाजीराजे यांना कॅप्टन म्हणत होते, त्यामुळे कॅप्टनना आपलं जहाज यशस्वीरित्या सांभाळायची जबाबदारी त्यांच्यावरती होती. पण त्यांनी फक्त तुमच्या आमच्या सारख्यांचा फक्त वापर करून घेतला. येत्या काही दिवसामध्ये, मागच्या दोन महिन्यामध्ये स्वराज्य पक्ष संघटना स्थापन झाल्यापासून जेवढा खर्च आपली संघटना वाढवायला घराघरापर्यंत पोहोचवायला झाला नाही, त्याच्या दहा पट खर्च नगरसेवक व्हायला तुम्ही आज घालवताय, एका वॉर्डासाठी घालवताय.
एका वार्ड एका वार्डासाठी.
आपल्या पत्नीला नगरसेवक करण्यासाठी जी तत्परता धनंजय जाधवांनी दाखवली तेवढी तत्परता माझ्या संभाजीराजांचा स्वराज्य पक्ष जर वाढवायला दाखवली असती तर आज स्वराज्याचे पंधरा ते वीस आमदार आपल्याला दिसले असते. दिसले असते का नसते? तेवढी तत्परता त्यांनी दाखवली नाही. उलट संभाजीराजांचा फोटो त्यांच्या पत्रकावरून निघालाय. आता संभाजीराजांचा फोटो नाही, आता भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा, आमदारांचा, खासदारांचा, केंद्रीय मंत्र्यांचा, आर एस एसच्या सगळ्या अधिकाऱ्यांचा फोटो तुमच्या जवळ आहे, पण माझ्या संभाजीराजांचा फोटो नाही. आम्ही संभाजीराजांना, धनंजय जाधवांना काढून टाका म्हणणार नाही, तो तुमचा सर्वस्वी अधिकार आहे. तुम्ही आम्हाला सुद्धा काढून टाकू शकता, पण आमचं संभाजीराजांवर प्रेम आहे.